Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत घरच्या घरी एकदम टेस्टी असा अगदी गाडीवर मिळतो तसाच tawa pulao. मुंबईचा फेमस असा tawa pulao अगदी घरच्या घरी आपण खूप सोप्या पद्धतीने बनवू शकतो. हा tawa pulao तुम्ही असाच खाऊ शकता, एकदम जबरदस्त लागतो. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी आपण दोन कप तांदूळ घेतला होता आणि तो आधीच शिजवून ठेवला होता. एक मोठा बारीक चिरलेला कांदा, दोन मोठा चिरलेला टोमॅटो, एक वाटी कट केलेली सिमला मिरची, अर्धी वाटी गाजराचे काप, अर्धी वाटी हिरवे वाटाणे आणि एक उकडलेल्या बटाट्याचे काप. सोबतच एक चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, तीन चमचे पावभाजी मसाला, दोन चमचे आलं लसूण पेस्ट, चार चमचे बटर आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. सर्वात आधी गॅसवर एक कढई ठेवून त्यात एक पळी तेल टाकायचं आहे आणि तेल थोडं गरम झालं की त्यात हे बटर टाकायचं आहे. तेल आणि बटर चांगलं एकजीव होऊन गरम होऊ द्यायचं आहे आणि हे चांगलं गरम झालं की त्यात हा चिरलेला कांदा टाकून चांगलं परतून घ्यायचा आहे. हा कांदा परतत असताना त्याला जास्त पण लालसर होऊ द्यायचं नाहीये. बाहेर ठेल्यावर हा tawa pulao तव्यावर परततात, म्हणूनच तो tawa pulao म्हणून ओळखला जातो. पण आपल्या घरी तेवढा मोठा तवा नसतो, त्यामुळे कढई किंवा पॅनमध्ये तो आपल्याला परतायचा आहे. कांदा चांगला परतला गेला की त्यात आलं लसणाची पेस्ट टाकून त्याला चांगला लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. नाहीतर आलं लसणाचा कच्चा वास राहील तर तो पुलावला लागू शकतो. हे खूप पॉप्युलरचं स्ट्रीट फूड आहे. जनरली पावभाजी जिथे मिळते तिथे हा tawa pulao मिळतोच मिळतो. आलं लसूण आता व्यवस्थितपणे लालसर असं परतून झालंय. या स्टेजला आता आपण इथे कट केलेली सिमला मिरची, कट केलेला गाजर आणि हिरवे वाटाणे टाकून थोडं याला परतून घ्यायचं आहे. थोडंसं नरम पडेपर्यंत याला आपण परतून घेणार आहोत. हे परतत असताना त्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे आपल्या भाज्या लवकर शिजल्या जातील. रात्रीचा भात जरी जास्त शिल्लक राहिला तर त्यापासून तुम्ही ही रेसिपी झटपट तयार करू शकता. आता भाज्या इथे आपल्या छान अशा परतून झाल्या आहेत. आता त्यात आपण हा चिरलेला टोमॅटो टाकणार आहोत आणि या भाज्यांसोबत हा टोमॅटो छान असा परतून घ्यायचा आहे.
या तवा पुलावसाठी टोमॅटो इथे जास्तच वापरायचा आहे. मस्त अशी ही रेसिपी आहे, फॉर अ चेंज म्हणून करायला कधी पण बेस्ट आहे. आता त्यात लाल मिरची पावडर आणि पावभाजी मसाला टाकायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून व्यवस्थित याला परतून घ्यायचं आहे. यातला मेन मसाला म्हणजे पावभाजी मसाला. पावभाजी मसाल्याशिवाय tawa pulao होऊच शकत नाही. या मसाल्यामुळेच या तवा पुलावची चव खूप स्वादिष्ट लागते. हा मसाला या भाज्यांमध्ये व्यवस्थितपणे आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता व्यवस्थितपणे या भाज्या शिजल्या गेल्या आहेत. त्यात आता टाकूया या उकडलेल्या बटाट्याचे काप. इथे मी एक बटाटा उकडून त्याचे असे मोठेच तुकडे करून घेतले होते. याला आपण या भाज्यांसोबत छान असं मिक्स करून घेणार आहोत. या बटाट्याला फार तर काही शिजवायची गरज नाहीये, कारण तो ऑलरेडी आपण उकडून घेतलेला आहे. चार ते पाच मिनिटे मोठ्या गॅसवरच या भाज्या आपण परतून घेणार आहोत. या भाज्या आता व्यवस्थितपणे अशा परतून झाल्या आहेत. त्यात आता आपण हा शिजवलेला भात टाकून घेऊयात आणि वरून थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थितपणे मिक्स करून हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. हा पुलाव करताना भात आपल्याला सुटसुटीत आणि मोकळा शिजवून घ्यायचा आहे. संपूर्ण भाताला मसाले आता व्यवस्थितपणे लागले गेले आहे. चार ते पाच मिनिटेच या भाताला आपण परतून घेणार आहोत आणि चार ते पाच मिनिटे झाली की त्यावर वरून भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. खूपच खमंग असा तवा पुलावचा सुगंध इथे सुटला आहे. मस्त सुटसुटीत असा tawa pulao इथे आपला तयार झाला आहे. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करून देऊयात. व्हिडिओ आवडला तर घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.